की माथेरान, खोपोली आणि कर्जत या तिन्ही नगरपालिका आम्ही भाजप, शिवसेना आणि आर पी आय या महायुतीनं एकत्र येऊन लढवतोय. आजचा माहोल बघितल्यानंतर या तिन्ही नगरपालिकेवर नगराध्यक्ष हे महायुतीचे असतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून एखाद्या उमेदवारानं एखाद्या शहराची विकासाची संकल्पना जी मांडलेली आहे त्याच्यामध्ये आरोग्याची सुविधा असेल, पर्यटनाची सुविधा असेल, वारकऱ्यांचा प्रश्न असेल, आदिवासी बंधू भगिनींचा प्रश्न असेल, हे सोडवावेत अशी त्यांची मागणी आहे. आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. आम्हाला पूर्ण खात्री आहे की देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मांडलेली विकासाची संकल्पना पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू. बहुसंख्य ठिकाणी आहे. मी आता पेणची माहिती घेतली, त्याच्यानंतर अलिबागला मी स्वतः जाऊन आलो. इथे तिन्ही या नगरपालिका आहेत, रोहा आहे. हे बहुसंख्य ठिकाणी भारत आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आहे. काही ठिकाणी जिथे नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढती होतील, परंतु नंतर देखील आम्ही एकत्र येऊ. त्याच्यामुळं काही लोकांना जी चिंता पडलेली आहे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये दोन व्यक्तींनी याच्यावर सुतोवाच केलेले आहे, त्याच्यावर मी सकाळी देखील मुलाखत दिलेली आहे. अंधारेताईंनी अशा पद्धतीचा उल्लेख केला आहे आणि आमचे अंबादास दानवेंनी केला आहे. तर ठीक आहे, हे सगळं ऐकल्यानंतर मी दखल घेण्या एवढा राजकारणात मोठा झालो आहे, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन केलं आहे. पण माझ्या मर्यादा मला माहिती आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो आहे, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबच आमचे नेतृत्व नेतृत्व आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनीच उच्च पदावर जावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. परंतु हे देखील मी सांगतो, ज्यांनी माझ्यावर ही टीका केली, माझ्या राजकीय जीवनामध्ये काहीतरी त्यांना असं वाटतंय की विस्कळीत करण्याचा परिणाम केला आहे, ते कोणाकोणाला भेटलेत हे कधीतरी मी जाहीर करतो. शिंदे साहेबांनी असं कुठेही वक्तव्य देखील केलेलं नाही. शिंदे साहेबांनी स्पष्ट त्यांची भूमिका मांडलेली आहे. ते रडणारे नेते नाहीत, ते लढणारे नेते आहेत. चला.